सर्वांना नमस्कार. हा जो कच्चा रस्ता आपल्याला दिसतो आहे हा अमृतनगर समोरची जी रेल्वे लाईन आहे khamgaon जलम त्याच्या बाजूचा रस्ता आहे हा, तायडे कॉलनीकडचा. आणि हे इथे ओम नगर म्हणून एक पाटी लिहिलेली आहे आणि हा इथे दीपाली नगरचं रेल्वे क्रॉसिंग आहे. या रस्त्याने आपण शेलगाव पांढरी या ठिकाणी जाऊ शकतो. तर पहिले शेलगाव उजाड याला असं म्हणत असावेत असं मी ऐकलेलं आहे, पण आता त्याला शेलगाव पांढरी म्हणतात. हा जो सरळ रस्ता चालला आहे, हा व्यक्ती चालला आहे समोर, इकडून शेलगाव पांढरी या ठिकाणी जाता येते. आणि इथे मी आता येऊन पोचलो आहे आणि हे ठिकाण आहे शेलगाव पांढरी. इथे एक हनुमंताचं मंदिर आहे, हे बघू शकता आपण दृश्य. आणि बाजूला आता हे नवीन शिवमंदिर झालेलं आहे. एक दोन घरं आहे याच्या आजूबाजूला, बाकी सर्व परिसर जो आहे तो शेतीने व्यापलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, मी इथे आपल्या khamgaonच्या जवळच शेलगाव उजाड म्हणून एक ठिकाण आहे, जुनं मंदिर आहे हनुमानाचं. या मंदिरामध्ये इथे आज आलेलो आहे. या मंदिराची मला काही दिवसांपूर्वी आठवण झाली, कारण की मी इथे खूप लहान असताना माझ्या वडिलांसोबत आलो होतो. तेव्हा हे आज असं दिसते आहे मंदिर, असं काही दिसत नव्हतं तेव्हा. फक्त इथे एक hanuman होता, म्हणजे हनुमानाचं मंदिर अजूनही आहे. आणि तेव्हापासून मी एक ऐकलेलं आहे की या हनुमानाच्या डोळ्यामध्ये पाणी राहायचं. तर म्हणून मला आज पुन्हा अशी इच्छा झाली की या मंदिरामध्ये पुन्हा एकदा जावं. तर मी आता या मंदिरामध्ये आज आलेलो आहे आणि इथे हे मंदिर आहे. आता हे मंदिर कुठे आहे तर मी ज्या मार्गाने आलो तो मार्ग तुम्हाला सांगतो. मी आलो khamgaon जलम नाका अमृतनगर आणि अमृतनगरच्या पुलाखालून बरसानाजवळून, म्हणजे आगाशे काकांचं जे मंदिर आहे त्या बरसानाजवळून पुलाखालून मी आलो. तिथून डावीकडे टर्न मारला आणि मग सरळ एका कच्च्या रस्त्याने आलो. एक हुदा म्हणून एक शाळा आहे मुस्लिम लोकांची, त्या शाळेच्या समोरून मग मी इकडे या शेलगाव उजाड या हनुमानाच्या ठिकाणी आलेलो आहे. इथे आता हे बाजूला सुद्धा एक महादेवाचं मंदिर झालेलं आहे आणि छान शांत रम्य असा परिसर आहे. हे शेलगाव पांढरी म्हणून हा एरिया आहे. शेलगाव उजाड म्हणून याला पूर्वी म्हणत होते, आता म्हणतात की नाही माहीत नाही मला. तर या ठिकाणी मी आलो आहे. तर या ठिकाणी येण्यास थोडा रस्ता हा दुर्गम आहे, म्हणजे नवीन माणसाला इथे येणं सहज शक्य नाही, परंतु khamgaonचे लोक विचारपूस करून इथपर्यंत सहज येऊ शकतात. तर या मंदिराबद्दल पुन्हा एक सांगतो की इथल्या हनुमंताच्या डोळ्यामध्ये पूर्वी पाणी राहायचं असं मी ऐकलेलं आहे. आणि तेव्हा त्या काळामध्ये मी म्हणजे आजपासून नियर अबाउट 35 वर्षापूर्वी मी इथे आलेलो होतो आणि तेव्हा फक्त hanuman होता खाली आणि वरती झाड होतं, मला अजून आठवते. आणि या झाडावर खूप मिठ्ठू होते तेव्हा. जर सहज शक्य झालं तर आपण या मंदिराला भेट द्यावी. आपले हिंदू मंदिर आहे, आपली हिंदू संस्कृती आहे आणि असे ठिकाणं आपल्याला माहिती पाहिजे. एखाद्या दिवशी सुट्टीच्या दिवशी रविवारी आपण इथे येऊ शकतो. तर चांगलं ठिकाण आहे. मला तर हे ठिकाण खूप आवडलं. शांतता आहे, सगळी आजूबाजूनी शेती आहे.
आणि आता आपण हे मंदिर जवळून बघूया, याच्या गाभाऱ्यात जाऊन बघूया. तर हे आहे शेलगाव पांढरीचं hanuman मंदिर आणि ही इथली हनुमानाची मूर्ती.
पंचमुखी हनुमान म्हटलं जाते याला. आणि याच हनुमानाच्या डोळ्यात पूर्वी पाणी असायचं असं म्हटलं जाते. तर आपण पुन्हा एकदा जवळून या हनुमंताची मूर्ती बघूया, जेणेकरून आपल्याला ते दिसेल. छोटं मंदिर आहे आणि हे आतमधले काही दृश्य तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, असा करुण भाव असलेला चेहरा या हनुमानाचा आहे, करुण दृष्टी आहे त्याची, असं आपण या दृश्यांमध्ये बघू शकता. मला तरी असं जाणवलं, आपल्याला बघा कसं वाटते. तर असं हे शेलगाव पांढरीचं हनुमान मंदिर. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय बजरंगबली. आणि हे जे जुनं भव्य कडुलिंबाचं झाड आपल्याला दिसते आहे, या झाडाच्या खाली फक्त ही हनुमानाची मूर्ती होती, हे मंदिरसुद्धा तेव्हा नव्हतं. तर असं हे ठिकाण आहे. आणि याच्या मागच्या बाजूला संत गजानन महाराज सभागृह झालेलं आहे. या सभागृहामध्ये सुद्धा गजानन महाराजांची भव्य प्रतिमा आहे आणि सर्व विजय ग्रंथातले, गजानन विजय ग्रंथातले फोटो तिथे लावलेले आहेत. आणि इथे लोकही भंडाऱ्याला वगैरे येत असतात. असं इथे जे उपस्थित होते लिप्ते म्हणून व्यक्ती आहेत तिथे उपस्थित, यांनी मला ही माहिती दिली.
आणि आता या सभागृहामध्ये मी आलेलो आहे. या सभागृहामध्ये पहिले इकडे भाग दाखवून देतो. इथे गजानन महाराजांची एक मोठी प्रतिमा लावलेली आहे आणि हे गजानन कॉलनी परिसरातील लोकांनी सर्व हे केलं आहे असं इथे सांगितलं जाते. सर्व गजानन महाराजांच्या जे विजय ग्रंथ आहे त्यातले इथे फोटो लावून ठेवलेल्या वरती. जय गजानन, गजानन महाराज की जय. आणि हे जे बाजूला आहे हे शंकराचं मंदिर, हे पूर्वी असेलही कदाचित, परंतु आता हे नवीन झालेलं दिसते आहे. जय शिवशंकर, शंभो शंभो, जय शिवशंकर. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करून सांगाल. धन्यवाद.